हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. हळदी कुंकवांचा सीझन संपलेला आहे, परंतु माझ्या म्हणजे आमच्या हळदी कुंकवाचा व्हिडिओ माझ्याकडे पेंडिंग आहे, तो मी तुम्हाला आता एडिट करून पाठवते. तर आम्ही आमचं हळदी कुंकू जे आहे ते सामूहिक केलं होतं श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये आणि दरवर्षीच आम्ही तिथे करतो. तर फुलांची थोडीशी रांगोळी, स्वामींचं थोडंसं आवरलं आणि आमच्या स्वामींचा वर्धापन दिनसुद्धा होता. तर मी रीलसाठी सुद्धा काही व्हिडिओज घेतले होते. व्हिडिओ छोटा आहे आणि शेवटी आम्ही क्लिक केलेले बरेच सारे फोटोजसुद्धा आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि मी रीलसाठी काही व्हिडिओ शूट करते आणि काही आपल्या यूट्यूबसाठी सुद्धा करते. तर खूप छान अशी रांगोळीसुद्धा मी फुलांची बनवलेली होती आम्ही. आणि त्यानंतर घरी आलो आणि सगळं आवरून मी ते छान असा मेकअप केलेला आहे. बघू शकता, पार्लरमध्ये जाऊन मी मेकअप केला होता आणि 2 किलोच्या रेड वेल्वेटची ऑर्डर होती. काहीही झालं तरी आपल्याला केकचं काम करून मगच बाकीचं करावं लागतं. तर 1 तासासाठी मी बाहेर गेली होती, मेकअप करून आली आणि सगळ्यांनी हिरव्या साड्या घालायचं ठरलं होतं. पुढे जाऊन तुम्ही बघालच. आणि खूप साऱ्या ह्याच्या मी रील्स ज्या आहेत माझ्या इंस्टाग्रामच्या पेजवरती टाकलेल्या आहेत. तुम्ही माझ्या इंस्टाग्रामच्या पेजची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. Dhanashri Cake's नावानेच माझं इन्स्टाचं सुद्धा पेज आहे. आणि हा केक मी पॅक करून दिला आणि रीलसाठी शूट घेत होते, त्याच्यामुळे काही व्हिडिओज आडवे आहेत तर काही उभे आहेत. इथे बघू शकता सगळ्यांचे छान असे व्हिडिओज. आणि ह्या ज्या पर्स आहेत ह्या आम्ही म्हणजे घेतलेल्या होत्या वाण देण्यासाठी. खूप छान पर्स होत्या. तर सगळ्या दिसतात त्या सगळ्या हळदी कुंकवामध्ये होत्या. हिरव्या कलरच्या साड्या सर्वांनी वेअर केलेल्या होत्या. ह्या आता ज्या ताई आहेत ह्या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितल्या होत्या, माझ्या बड्डेचा व्लॉग होता त्यामध्ये. तर आमच्या पुणा नाशिक हायवेला हॉटेल दौलत आहे, तर त्याच्या त्या मालकीनबाई आहेत आणि त्यासुद्धा आमच्या म्हणजे पार्टिसिपेट होत्या हळदी कुंकवामध्ये. तर इथे बाहेर आम्ही फोटोज क्लिक करण्यासाठी आलो होतो. सगळ्यांच्या साड्या बघत होतो, कोणाच्या कशा कोणाच्या कशा, त्याचसोबत रीलसुद्धा शूट करत होतो. तर खूप छान अशा रीलसुद्धा झाल्यात, तुम्ही तिकडे जाऊन नक्की बघा. आणि सगळे छान दिसत होते. म्हटलं रोजच केक आहेत तर एक दिवस आपल्या स्वतःसाठी द्यायला पाहिजे, म्हणून मग ही जे आहे तर ते थोडेफार शूट केलेलं होतं ते तुमच्याशी शेअर करते. कारण मागचा व्लॉग मी शेअर केला होता, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी तुम्हाला छान असा एक हळदी कुंकवाचा व्लॉग देईल. तर हा एक छोटूसा व्लॉग मी केला, म्हणजे थोडं थोडं शूट केले. तर आता ही माझी एक फ्रेंड आहे, तर हिचंसुद्धा मी म्हणजे सगळ्याच फ्रेंड्स आहेत. तर सगळ्यांनी ग्रीन कलरच्या साड्या घातल्या होत्या आणि विशेष म्हणजे ही जी साडी घातली आहे मी ग्रीन कलरची, ही आहे माझ्या आईची. माझ्या भावाच्या लग्नात माझ्या आईसाठी आम्ही घेतली होती. शक्यतो वरमाईला हिरवी साडी घेतात आमच्याकडे आणि सध्या आता म्हणजे आईला हिरवी साडी नाही घालता येत.
म्हणतात ना की माझे पप्पा एक्सपायर झालेत ना, त्याच्यामुळे आता मम्मी नाही घालत माझी हिरवी साडी. त्याच्यामुळे मग वहिनीने काय केलं की त्या ब्लाऊजवरचा म्हणजे त्या साडीतला जो ब्लाऊज आहे आईचा, तर तो थोडासा उसवून वगैरे करून घेतला. आणि या ताई आल्या होत्या छान असं मार्गदर्शन करायला, स्वामी म्हणजे हळदी कुंकवाचं कसं असतं काय ते सगळं. तर आता इथे बघा सगळेच होते, सगळ्यांनी छान छान अशा साड्या घातलेल्या होत्या आणि आम्ही एकमेकींनासुद्धा हळदी कुंकू लावत होतो. आणि ज्या ताई आल्या होत्या मार्गदर्शन करण्यासाठी त्यांनासुद्धा हळदी कुंकू लावलं, वाण दिलं आणि पर्स आणला होता. हे बघा, ह्या खूप छान वाण होतं, त्यांनाही खूप आवडलं, सगळ्यांचा मेकअपही खूप आवडला. आणि ही सगळं आटापिटा रील्सच्या शूटसाठी आणि हे शूट घेतले आहोंनी, त्यांच्या कॅमेऱ्याची क्लॅरिटी थोडीशी छान आहे, त्याच्यामुळे मग त्यांनी हे सगळं घेतलं आहे. आमच्याकडे देवीचं मंदिर आहे आणि त्याच्या शेजारी स्वामींचं सुद्धा आहे, म्हणजे अगदी शेजारीच आहे. पण अगोदर आम्ही देवीकडे मग सर्वांनी देवीला हळदी कुंकू लावून देवीला सुद्धा वाण दिलं. आणि अशा पद्धतीने खूप छान असं आमचं हळदी कुंकू पार पडलं. तुम्हालाही नक्की आवडेल आणि तुमच्याकडे हळदी कुंकू कसं झालं हे सुद्धा नक्की सांगा. शेवटी आम्ही खूप छान छान फोटोसुद्धा क्लिक केलेले आहेत, ते सुद्धा मी नक्की दाखवेन. आणि या वर्षीची आम्ही हिरव्या कलरची थीम ठेवली होती, आता पुढच्या वर्षी काय ठेवू माहीत नाही, पण हा व्हिडिओ नक्की एन्जॉय करा. हळदी कुंकू तर संपलेत, पण तरीसुद्धा मी तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करते. मी थोडं थोडं शूट करून ठेवलेलं होतं, रील्ससाठी काही, यूट्यूबसाठी काही. सगळंच मला नाही दाखवता आलं बरं का, पण जेवढं जमलं ना तर तेवढं मी तुमच्याशी शेअर करते. तर असा छान असा व्हिडिओ झालेला. आणि सगळ्यात महत्त्वाचं वर्धापन दिन असल्यामुळे जेवणंसुद्धा बाहेर सुरू होती. एकीकडे आम्ही हळदी कुंकू देत होतो, एकीकडे जेवणंसुद्धा सुरू होती. आणि जेवणामध्ये मसाले भात, लापशी असा मेनू आम्ही ठेवलेला होता. खूप छान झाला होता दोन्हीही मेनू या पद्धतीने. आणि तुम्हालासुद्धा नक्की आवडेल व्हिडिओ, पूर्ण बघा. सगळ्यांनी छान छान मेकअप केले, सगळे छान दिसत होते. गजरे वगैरे सगळं आम्ही आणलं होतं. कुणी पार्लरमध्ये मेकअप केला तर कुणी घरी केला, मी सुद्धा बाहेर करून घेतला होता. ही माझी फ्रेंड आहे, यांनीसुद्धा काहींनी बाहेर केला होता, काहींनी स्वतः केला. बऱ्यापैकी मोत्याची ज्वेलरी घातली होती, नाकात नथ घातली होती, हिरव्या बांगड्या घातल्या होत्या. म्हणजे असं ठरलंच होतं की असं असं करायचं, म्हटलं ठीक आहे चला. तर अशा पद्धतीने खूप छान असं आमचं हळदी कुंकू पार पडलं. शेवटी मी सगळे फोटोज जोडलेले आहेत आणि जवळपास रात्रीचा खूप उशीर झाला घरी यायला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, माझा जो मेकअप आहे तो आहोंना फार आवडला. शेवटी तुम्ही फोटो बघा, त्यांनीच सगळे क्लिक केलेले आहेत. त्यांना अगदी 20 वर्षांच्या नंतर तुझा मेकअप खूप छान झाला, एक लग्नात आणि एक हा, असं ते डायरेक्टली बोलले आणि त्यांना खरंच खूप आवडला आणि माझ्या सगळ्याच फ्रेंडला आवडला. आणि मेकअपसुद्धा माझ्या इथेच केला होता मी, तिने खूप छान केला. माझ्या यूट्यूबला सॉरी इंस्टाग्रामला मी तिला टॅग केलेला आहे, जिने मेकअप केला तिला. तर बघा इकडे बाहेरसुद्धा पुन्हा एकदा रील करत होतो. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमचं सगळ्यांचं हळदी कुंकू झालंच असेल, फक्त माझा व्हिडिओ थोडासा लेट येतोय त्याबद्दल सो सॉरी, कारण एडिटिंगला वेळ नव्हता. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा माझं सगळं काही रीलसाठी चाललेलं आहे. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओ.
संसार करत असताना करते मी परमार्थ, संसार करत असताना करते मी परमार्थ, दत्तात्रय रावांचं नाव घेते श्री स्वामी समर्थ.
वा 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 वा.
<laughs>